आता आयुक्त साहेब कोणाचे आहेत? सरकारचे आहेत.
हो.
सरकार कोणाच्या हातामध्ये आहे? बीजेपीच्या हातामध्ये आहे. आणि आंदोलन कोण करत आहे? तर बीजेपीचा आमदार. हे सद्विवेक बुद्धीला न पटणारं आंदोलन आहे. आमदार कॉन्ट्रॅक्टरसाठी आंदोलन करतोय. इन शॉर्ट राजकीय भाषेमध्ये बोलायला गेलं तर एक आमदार जो आहे हा कंत्राटदाराची दलाली करतोय. सर्वसामान्य त्यांचे कंपन्या जो टेंडर घेतात, राजन नाईक यांच्या ओळखीच्या कंपन्या ज्या टेंडर घेतात त्यांचा पाडा वाचून दाखवला होता. म्हणजे ह्यांनी इलेक्शनच्या अगोदर देखील राजन नाईक साहेबांनी जनतेच्या प्रश्नासाठी आंदोलन केल्याचं दिसून येत उरलेलं नाही. नालासोपारा पूर्वेला एका ठिकाणी महानगरपालिकेने नॉन फेरीवाला झोन बनवला होता, पण ह्यांच्याच पक्षाचा एक पदाधिकारी जाऊन तो सरकारी बोर्ड उखडून टाकतो. हेच जो इनलिगल पट्टा आहे पूर्णपणे, ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम करणाऱ्या लोकांनी चाळी बांधून, इंडस्ट्रीज बांधून तो पट्टा पूर्ण संपवलेला आहे, अशा ठिकाणी तुम्ही एवढे मोठ्या रकमेचे टेंडर काढताय म्हणजे तुम्ही अदृश्यपणे त्यांना सपोर्ट करत आहात.
नमस्कार, आज आपण वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर उभे आहोत. मुख्यालयाबाहेर येण्याचं कारण हे आहे की एका बाजूला जिथे विरोधी जितका स्ट्रॉंग असतो तितका सत्ताधारी स्ट्रॉंग असला पाहिजे, परंतु इथे मुद्दा काही वेगळा आहे. सत्ताधारी खरंच त्यांची रोख जी आहे ती पालिकेवर आहे का, त्यांचा जोर जो आहे तो पालिकेवर चालतोय का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. येणाऱ्या काही दिवसांमध्ये म्हणजेच 8 मे रोजी आमदार राजन नाईक हे उपोषणाला बसणार, ते आंदोलन करणार आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आज प्रत्येक बातम्यांवर, प्रत्येक पेपरच्या म्हणजे अगदी सगळ्याच बातम्या ज्या आपण पाहतोय त्याच्यामध्ये दिसतंय कशा प्रकारे आमदार राजन नाईक हे 8 मेला आंदोलन करणार आहे, त्याच्यामुळे एक चर्चा उत्पन्न झाली आहे. परंतु या संपूर्ण घटनेनंतर विरोधकांनी आता एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे की खरंच आमदार आणि सत्ताधारी पक्षाला आता उपोषण करायची गरज असेल तर महानगरपालिका, वसई विरार, नालासोपारा विधानसभा यांची काय परिस्थिती असेल ह्यावरच एक प्रश्नचिन्ह आहे. महानगरपालिका कशा प्रकारे फेल ठरलेली आहे, त्यांचे आमदार आणि प्रशासन कशा प्रकारे फेल ठरत चाललंय की आज एका आमदाराला ज्याची सत्ता केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, जिल्ह्यामध्ये आहे, इतकंच नाही तर नालासोपारा, वसई, बोईसर या तिन्ही विधानसभावर महायुतीने घणघणीत विजय मिळवलेला आहे. 35 वर्षांची सत्ता मोडून काढली आणि या संपूर्ण प्रकरणानंतर जर आंदोलन करून आपल्या मागण्या मान्य करून घ्याव्या लागतील तर खरंच आज आमदाराचं वर्चस्व प्रशासनावर आहे का, हा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. आज विरोधकांना यावर काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. कशा प्रकारे गेल्या काही वर्षांमध्ये फेरीवाला झोन डिक्लेअर करणार होते, फेरीवाल्यांना मार्गी लावणार होते, हे सगळे मुद्दे जे आहेत ते संपले आणि नेमकं 8 मेला आंदोलन करण्यामागचं कारण काय आहे, विरोधी कशा प्रकारे पोलखोल करणार आहेत त्याच्यावर पण आपण जाणून घेऊया. आज आपल्यासोबत आहे काँग्रेसचे पदाधिकारी रामदास वाघमारेजी, आपण त्यांना विचारूया आज एक विरोधी म्हणून कशा प्रकारे 8 मेला होणाऱ्या आंदोलनाचं त्यांनी आपल्याला खरी माहिती दिली आहे, नेमका या प्रकार काय आहे. सर, विरोधी म्हणून आज काय बोलू इच्छिता? सत्ता एकच आहे, केंद्र, राज्य, पालघर सगळंच बीजेपी बीजेपी झालेलं आहे, तरी पण आंदोलन करावं लागतंय, काय सांगाल?
आज नालासोपारा विधानसभेचे आमदार Rajan Naikजी जे आहेत, आमच्या माहितीप्रमाणे ते एक एकदम अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. पण आमदार झाल्यानंतर काय माहिती त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांना मिसगाईड करायला घेतलेलं आहे किंवा त्यांची विचारबुद्धी थोडीशी कमकुवत झाल्याचं आम्हाला इथं पाहायला मिळतंय. त्यांनी धरणे आंदोलन करण्याचं आयुक्तांना पत्र दिलेले आहेत. आता आयुक्त साहेब कोणाचे आहेत? सरकारचे आहेत.
हो.
सरकार कोणाच्या हातामध्ये आहे? बीजेपीच्या हातामध्ये आहे. आणि आंदोलन कोण करत आहे? तर बीजेपीचा आमदार. हे सद्विवेक बुद्धीला न पटणारं आंदोलन आहे. आणि आंदोलन करण्याचं कारण काय आहे की 15 एप्रिलला टेंडर काढण्यात आलेले आहेत. कधी नव्हे ते 50-50 कोटीचे टेंडर इथं महानगरपालिकेतर्फे काढण्यात आलेले आहेत. तर ते टेंडर एवढ्या मोठ्या रकमेचे न काढता छोटे छोटे टेंडर काढावेत, जेणेकरून स्थानिक कॉन्ट्रॅक्टरला कामं मिळतील. एक आमदार कॉन्ट्रॅक्टरसाठी आंदोलन करतोय. इन शॉर्ट राजकीय भाषेमध्ये बोलायला गेलं तर एक आमदार जो आहे हा कंत्राटदाराची दलाली करतोय. सर्वसामान्यांच्या प्रश्नावर आंदोलन न करता आमदार जो आहे कॉन्ट्रॅक्टरची दलालीसाठी आंदोलन करतोय, हे कितपत योग्य आहे? जर दलालीच करायची आहे तर तुम्ही राजीनामा द्यावा आणि दलाली करत राहावी. ज्या वेळेस वेदांतामध्ये घटना घडली होती इलेक्शनच्या अगोदर, त्यावेळेस तात्कालीन आमदार क्षितिज ठाकूरने त्यांचे कंपन्या जो टेंडर घेतात, Rajan Naik यांच्या ओळखीच्या कंपन्या ज्या टेंडर घेतात त्यांचा पाडा वाचून दाखवला होता. म्हणजे ह्यांनी इलेक्शनच्या अगोदर देखील Rajan Naik साहेबांनी जनतेच्या प्रश्नासाठी आंदोलन केल्याचं दिसून येत नाही विरोधक म्हणून, आणि सत्तामध्ये आल्यानंतर ते आंदोलन करतात. अर्थात त्यांना ह्याच्यामध्ये महानगरपालिकेकडून त्या टेंडरच्या अंतर्गत टक्केवारी पाहिजे. टक्केवारीसाठी हा केवळ आंदोलनाचा फार्स नौटंकी केली जाते. तसं जर नसतं तर नालासोपारा ईस्टला जो स्मशानभूमीचा मुद्दा आहे, 2014 साली महानगरपालिकेने 9,47,000 रुपये फॉरेस्ट विभागाला भरलेले आहेत. आज 11 वर्ष होत आले, तिथे तर स्मशानभूमी झालेली नाही आहे. तर त्या स्मशानभूमीसाठी आंदोलन का घेत नाहीत? किंवा ते सर्वसामान्य जनतेचा निकडीचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न फेरीवाला हा मुद्दा आहे. असंख्य फेरीवाले रस्त्यावर बसतात. काँग्रेसचं सरकार असताना 2014 साली त्यांचा सर्वे केला गेला होता. त्यावेळेस सर्वे केल्यानंतर जी आकडेवारी जवळपास 13,000ची आकडेवारी नगरपालिकेकडे आहे. पण ठराव मांडला असता तो ठराव रद्द करून मार्केट झोनचा प्लान जो आहे तो उद्ध्वस्त करण्यात आला. तर ते मार्केट झोन बनवावं अशी जनतेची मागणी आहे, कारण की सर्वसामान्य जनतेला इथे चालायला फुटपाथ उरलेलं नाही. नालासोपारा पूर्वेला एका ठिकाणी महानगरपालिकेने नॉन फेरीवाला झोन बनवला होता, पण ह्यांच्याच पक्षाचा एक पदाधिकारी जाऊन तो सरकारी बोर्ड उखडून टाकतो आणि त्याच्या विरोधामध्ये महानगरपालिका कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. म्हणजे ही जी निशाणी आहे, आयुक्त जे आहेत ते राज्य सरकारचे परिणामतः इथल्या आमदाराचे मिंदे झालेले आहेत किंवा सरकारी मालमत्तेचे नुकसान करणाऱ्या लोकांवर जर गुन्हा दाखल होत नाही तर ते त्यांच्याच आज्ञेमध्ये आहे. असं असताना हे जे टेंडर काढलेले आहेत यांची जाणीव ह्यांना नाही आहे का? फक्त हे एक देशातला जो पंतप्रधान आहे तो पण जुमलेबाज ठरतो या ठिकाणी आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवणारे हे जे त्यांचे आमदार आहेत, जे एन केन प्रकारे निवडून आले आहेत तो विषय वेगळाच आहे, पण कसे तरी निवडून आले आहेत, त्यांना जनतेची कामं करायची एक संधी भेटलेली आहे, पण ते न करता हे लोक फक्त नौटंकी करत आहेत.
6 महिने आता उलटून गेलेले आहेत जवळपास या सत्तेला आणि त्याच्यानंतर असं म्हटलं गेलं होतं की 100 दिवसामध्ये जे आहे ते महानगरपालिका प्रशासन आणि आजूबाजूच्या क्षेत्राचा कायापालट होणार आहे. 100 दिवसाचं टार्गेट पूर्ण झालेलं आहे. आता जवळपास 120 दिवस उलटून गेले आहेत, काही फरक पडताना दिसत नाहीये. त्याच्यावर काय सांगाल?
काहीच फरक पडलेला नाही. इथे टँकर लॉबी जशीच्या तशी चालू आहे, सर्वसामान्य जनतेला पाणी विकत घ्यावं लागत आहे आणि सत्तेमध्ये असलेल्या पक्षाचा पदाधिकारी, अल्पसंख्याक विभागाचे एकनाथ शिंदेचे पदाधिकारी शाहरुख शेख करून त्यांनी विलास तरे यांना पत्र देऊन कळवलं की या ठिकाणी अनधिकृत बांधकाम होत आहे. मग इनलिगल बांधकाम थांबत नाही, पाण्याचा प्रश्न सुटत नाही, मग हे लोक करतात काय? ह्यांनी जो आहे जनतेच्या प्रश्नासाठी आंदोलन करावं. आम्ही विरोधक म्हणून जनतेच्या प्रश्नासाठी एकत्र यायला तयार आहोत, पण तुम्ही कॉन्ट्रॅक्टरसाठी टक्केवारी खाण्यासाठी येत असाल ना तर आमचा तुम्हाला विरोध असणारच.
तर एक प्रश्न असा आहे की जागोजागी वसई विरारमध्ये आज खोदून ठेवलेला आहे. महानगरपालिका 2-2, 3-3 महिने तो कचरा उचलत नाही, ढिगारा उचलत नाही, अनेक अपघात होतात. नुकतंच एक मुलगी जी आहे 20 वर्षाची पडून तिला गंभीर दुखापत झाली. या संपूर्ण घटनेनंतर पण महानगरपालिका सुधरत नाही आणि त्याच्यावर कोणाचाही रोख नाही आमदार असताना पण, तर त्यावर काय सांगू शकता?
मुळामध्ये इथलं प्रशासन जे आहे ना सर्वसामान्य जनतेसाठी काम करतच नाही, सत्तेधारी लोकांसाठी काम करते आणि टेंडर काढून कॉन्ट्रॅक्टरला मोकळी मुभा दिली जाते. ज्यांचा जीव गेला ते सर्वसाधारण नागरिक आहेत. खोदून ठेवले फक्त दिखावा की आम्ही काम करतोय, काम काय पूर्ण होतच नाहीये. आणि टेंडर जे काढलेले आहेत तुम्हाला मी सांगतो, प्रभाग समिती ई आणि आय मधलं जे आहे ते 16 कोटीचं टेंडर दिलेलं आहे. प्रभाग समिती ए आणि ब चं जे टेंडर आहे ते 22 कोटीचं टेंडर आहे. प्रभाग समिती ड चं जे टेंडर आहे ते 20 कोटीचं टेंडर आहे. परंतु प्रभाग समिती सी 30 कोटी 80 लाखाचं टेंडर दिलेलं आहे. प्रभाग समिती एफ 30 कोटी 23 लाखाचं टेंडर दिलेलं आहे आणि प्रभाग समिती जी हे 51 कोटीचं टेंडर दिलेलं आहे. म्हणजेच जो इनलिगल पट्टा आहे पूर्णपणे, ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम करणाऱ्या लोकांनी चाळी बांधून, इंडस्ट्रीज बांधून तो पट्टा पूर्ण संपवलेला आहे, अशा ठिकाणी तुम्ही एवढे मोठ्या रकमेचे टेंडर काढताय म्हणजे तुम्ही अदृश्यपणे त्यांना सपोर्ट करत आहात, त्यांना कॉन्क्रीटचा रोड देणार आहात. अरे जिथे लोक कर भरतात आहे त्यांना तुम्ही सुविधा देऊ शकत नाही आहे. आज प्रगतीनगर म्हणा, नालासोपारा ईस्टला म्हणा, विरार ईस्टला म्हणा, लोकांनी छोट्या छोट्या गटारासाठी, पेवर ब्लॉकसाठी इथे पत्र टाकून टाकून वैतागलेत. त्यांची टेंडर न काढता हे मोठे मोठे टेंडर काढतात आणि सत्ताधारी पक्षामध्ये बसलेले आमदार आहेत ते आंदोलनाचं नाटक करत आहेत. तर हे नाटक बंद करा तुम्ही.
आता ह्याच्यावर काय सांगू इच्छिता, म्हणजे आता जर 8 तारखेला होणार आहे आंदोलन, त्याच्यानंतर काय वाटतं परिस्थिती बदलेल की ह्याच्यामध्ये फक्त आमदारांचाच फायदा होईल?
आंदोलन झाल्यानंतर आमची अपेक्षा आहे की आयुक्त साहेब आणि आमदार पक्षातील जी लोक यांच्यामध्ये जी बोलणी येईल ती बोलणी सर्वसामान्य करजनतेला कळावी. किंवा आम्हाला तर वाटतं की आंदोलन होणारच नाही, टक्केवारीची बोलणी होऊन जाईल आणि हे घरीच बसतील, हा आमचा आरोप आहे.
आमदारांनी असं म्हटलेलं आहे एका चॅनलवरती की मला सोमवारपर्यंत आयुक्तांचा फोन येईल
हां, त्यांना अपेक्षा आहे ना की आम्ही घाबरवू आणि आयुक्त घाबरतील टक्केवारीसाठी, त्यांची हीच अपेक्षा आहे.
टक्केवारीसाठी. म्हणजे आज ज्या लोकांनी बीजेपीला निवडून दिलेलं आहे त्यांना खूप अपेक्षा होती भाजपकडून.
पण आम्हाला वाटतं भाजपकडून अपेक्षा होती की कारण की गेल्या 35 वर्षापासून एक हाती बहुजन विकास आघाडीची सत्ता होती. लोकांना बदल पाहिजे होता, परिवर्तन पाहिजे होता. लोकांनी परिवर्तनासाठी मतदान केलं, पण परिवर्तन न होता येथे भ्रष्टाचार 2.0 चालू झालेला आहे. म्हणजे जी गती होती ती गती वाढवण्यात आलेली आहे, भ्रष्टाचाराची गती. विकासाची गती थांबलेली आहे, गाडा अडकलेला आहे, पण भ्रष्टाचाराची गती वाढवलेली आहे.
धन्यवाद सर. या संपूर्ण मुद्द्यामध्ये 8 मेला जे आहे ते आंदोलन होणार आहे. आमदार Rajan Naik म्हणजे ज्यांची सत्ता भाजपची केंद्रामध्ये पालघरमध्ये आता बहुमतानी महायुतीने घणघणीत विजय प्राप्त केला आणि ह्याच 6 महिन्यापूर्वी जे निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये निकाल लागले, लोकांना अपेक्षा होती की भाजपावर जो विश्वास ठेवलाय तो आता पूर्ण होईल. आज 6 महिने उलटून गेलेले आहेत या सरकारला, परंतु आपण पाहतोय की लोकांना चांगल्या सुविधा देण्यापेक्षा विकास कामं करण्याऐवजी जे आमदार आहेत तेच आता विरोधकांसारखे रस्त्यावर उतरलेले आहेत. जर आमदारांना एखादी कामं पूर्ण करून घ्यायची असतील तर त्यांना ते रस्त्यावर उतरावं लागत असेल तर आपलं प्रशासन नेमकं कोणत्या मार्गावर जात आहे हाच एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. पाहण्यासारखं असेल, जसं आता विरोधी म्हणतायत 8 मेला हे आंदोलन होईल की ते थांबेल की लगेचच जसं आमदारही एका कोणत्या तरी चॅनलवर म्हणाले तसं आयुक्तांचा त्यांना फोन येईल आणि जे काय आहे ते बोलणं होऊन जाईल, जसं आता विरोधकांनी म्हटलंय. पाहण्यासारखं असेल पुढील अपडेट या आंदोलनामध्ये काय होतं. धन्यवाद.